अवैध दारूधंद्यांवर पोलिसांचा धडक छापा, हजारो रुपयांचा मुद्देमाल जप्त, महिलांमध्ये समाधानाचे वातावरण. गावागावात महिलांनी दारूबंदीची मागणी करत दिलेल्या निवेदनानंतर अभोणा पोलीस ठाण्याच्या पथकाने अवैध दारूधंद्याविरोधात मोठी कारवाई केली. सहाय्यक पोलीस निरीक्षक योगिता कोकाटे यांच्या मार्गदर्शनाखाली काल 6 नोव्हेंबर कनाशी, गोळाखाल व पिंपळे खुर्द या गावांमध्ये छापे टाकण्यात आले. या कारवाईत कनाशी येथील मधुकर मोतीराम पवार यांच्या घराच्या आडोशाला चालणाऱ्या अवैध दारूधंद्यावर पोलिसांनी छापा टाकून देशी दारू, प्रिन्स संत्राच्या बाटल्या व रोख रक्कम मिळून 17,120 किमतीचा मुद्देमाल जप्त केला. तसेच गोळाखाल येथील सुनीता लक्ष्मण अहिरे यांच्या घरातून 1280 रुपये किमतीचा मुद्देमाल तर पिंपळे खुर्द येथील रोहिदास दादा बर्डे यांच्या घराच्या पडवीतून 10,800 रुपयांचा दारूसाठा पोलिसांनी हस्तगत केलाय. या तिन्ही ठिकाणी अवैध दारू विक्रेत्यांविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायदा कलम 65 ई नुसार गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. सहाय्यक पोलीस निरीक्षक योगिता कोकाटे यांच्या नेतृत्वाखाली पार पडलेल्या या कारवाईनंतर परिसरातील महिलांमध्ये समाधानाचे वातावरण निर्माण झाले असून यापुढेही अशा कारवाया सातत्याने सुरू ठेवाव्यात अशी मागणी स्थानिक महिलांकडून करण्यात येते. UTV news, Abhona, Kalwan.